नारखेड रोडवर नागपूर येथील व्यापाऱ्याला लुटणारे दोन आरोपी नांदुरा पोलिसांच्या जाळ्यात, इतर फरार. नांदुरा निमगाव नारखेड रोडवरील सविस्तर घटना अशी की दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी अंदाजे 12 ते 2 वाजेदरम्यान फिर्यादी नामे राजेंद्र कुमार अग्रवाल, राहणार नागपूर व साक्षीदार यांना अनोळखी 10 ते 12 आरोपींनी ॲल्युमिनियमचा 150 टन माल विक्री असल्याचा आमिष दाखवून नागपूरवरून ग्राम निमगाव शिवारात असलेल्या नवीन हिंगणा पुनर्वसन गावठाणमध्ये बोलावून घेऊन नगदी रोख, मोबाईल फोन, सोन्याची चैन, अंगठीसह एकूण 9,10,000 रुपयांचा मुद्देमाल मारहाण आणि चाकूचा धाक दाखवून जबरीनं काढून घेतला. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपक्रमांक 563/2024 कलम 310 अन्वये गुन्हा नोंद असून गुन्ह्याच्या तपासादरम्यान आता पावेतो आरोपी नामे विलास प्रकाश काळे, वय वर्ष 42, राहणार वाडी जळगाव जामोद, आरोपी नामे सय्यद हुसेन सय्यद अजमत, वय वर्ष 48, राहणार राणी पार्क जळगाव जामोद यांना अटक करण्यात आली असून आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल किंमत 5,000, दोन मोबाईल किंमत 20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी 3 दिवसाचा माननीय न्यायालयाकडून PCR प्राप्त करून घेतला. गुन्ह्यामध्ये इतर फरार आरोपी पाहिजे. आरोपींचा शोध घेणं सुरू असून त्यांना सुद्धा गुन्ह्यामध्ये लवकरच अटक करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांच्यातर्फे आवाहन करण्यात येतं की काळी हळद, दोन तोंडी साप, सोन्याच्या गिन्या, धन, स्क्रॅपचा माल, कोपर, ॲल्युमिनियम, तांबे, पितळ, वनौषधी भरपूर प्रमाणात असल्याचं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यासारख्या सोशल मीडियाचा वापर करून गुन्हेगार प्रसिद्ध करतात. सदर बाबीला सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी वर्ग बळी पडताना दिसत आहे. कोणत्याही नागरिकांनी सदर आमिषाला बळी पडू नये. आपल्या जीविताचं आणि शेजारचे स्वतः संरक्षण करावं. असा कोणताही प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यास तात्काळ जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून अशा होणाऱ्या घटनांना आळा घालता येईल, असं आवाहन पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा यांनी केलं आहे. तालुका प्रतिनिधी नांदुरा, गजानन डाबेराव.